हा जो लाईव्ह डेमो तुम्ही पाहिला ना, हा आहे आधार ॲग्रो इंडस्ट्रीचा छोटा हत्ती. म्हणजे ही जुनी मशीन आहे, जुन्या काळातली. खूप लोकांनी हिचा वापर केलेला आहे. पण काय झालं, थोडंसं मधल्या काळामध्ये हे जे काय आपण चॅम्पियन प्रोचे मॉडेल दाखवले होते, ह्या मॉडेलमुळे हे थोडंसं मागं पडलं होतं. पण पाटील साहेबांनी यावेळेस काय केलं माहितीये का, जुन्याला थोडंसं रिलॉन्च केलं, काही मॉडिफिकेशन करून.
मॉडिफिकेशन केलं अगदी.
हा, पण तुम्हाला याचा डेमो पाहिल्याच्या नंतर कळालं असेल, चारा काढण्याची कॅपॅसिटी, स्पीड, सगळ्या गोष्टी ज्या आहेत जशाच तशा, जशा चॅम्पियन प्रोच्या आहेत सेम तसाच चारा फेकते. कारण ब्लेड सुद्धा 4 आहेत, आतली सगळी सिस्टीम पण सगळं, आणि कार्बन स्टीलच्या ब्लेड, त्याला इंजिन बसवलेलं आहे.
कन्व्हेअर बेल्ट सुद्धा आहे.
आणि तुमच्यासाठी स्पेशल 15 ऑगस्टच्या निमित्तानं शेळी पालकांसाठी अख्ख्या महाराष्ट्रातल्या जी 25,000ची किंमत तुम्हाला मोठी वाटू लागली चॅम्पियन प्रोची, ते ह्या मॉडेलची 16,000 रुपयामध्ये.
हा,
म्हणजे आम्ही दोघांनी बसून त्या ठिकाणी चर्चा केली की याची किंमत किती ठेवायची.
कमीत कमी जे छोटे शेतकरी आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही सुटेबल होईल, किंवा त्यांना जी शक्य घेणं नाही, मोठी मोठी मशीन शक्य नाही घेणं, अशा शेतकऱ्यांसाठी हे एकदम कॉम्बो छोटू मशीन असं एकदम परफेक्ट असं आहे.
हा, दुसरा मुद्दा पाटील साहेबाचं म्हणणं आलं की साहेब हिला आपण एक्सटेन्शन करून इंजिन बसवलेलं आहे, लाईटचा ताण नाही, काय नाही. पुन्हा दुसरी गोष्ट, एका लिटरमध्ये तुम्हाला 8-10 दिवसपर्यंत चारा काढता येतो. शेवटी लाईटला बी तुम्हाला बऱ्यापैकी खर्च आहे. आणि ज्याच्याकडे 10, 5, 20, 25 शेळ्या आहेत, इव्हन 50 शेळ्यापर्यंतचा चारा सुद्धा ही मशीन चांगल्या पद्धतीने काढते. कारण आपल्याकडे 2 चॅम्पियन प्रो माझ्या फार्मवरती सध्या मशिनरी आहेत, त्याचे आणि याचे स्पीड बघा तुम्ही.
ऑलरेडी आहे.
ऊसाचे मोठमोठे धांडे टाकले आपण, ऊस टाकलाय अख्खा अख्खा ऊस, कडबा, ज्वारीच्या कडब्याचा डेमो सुद्धा तुम्ही पाहिला.
ऊस टाकला ऊस.
पेंढी अख्खी तुम्हाला इथून टाकून समोर त्याच्या पडते. म्हणजे कुठल्याही स्वरूपाचं पिंजणे किंवा हे नाही. त्याचं कारण आहे ना, जे तुम्हाला मशीनच्या कमी किमती करण्यासाठी लोक हे करतात पाटील साहेब, किंवा साध्या ब्लेड, तर त्या नाही आहेत. ह्या 16,000च्याच मशीनीमध्ये कार्बन स्टीलच्या ब्लेड आहेत, ज्या की तुम्हाला वास्तविक पाहता माझ्याकडे जी पहिली मशीन नेलेली आहे चॅम्पियन प्रोची, तिला जवळपास एका वर्षापेक्षा जास्त कालावधी झालाय.
हो,
अजूनही त्याच्या ब्लेडला मी धार सुद्धा लावलेली नाही आणि माझ्याकडे 125 शेळी आहे.
अरे
म्हणजे वास्तुस्थिती आहे. फक्त हा मेंटेनन्स थोडाफार काय आहे की जास्त हेवी वापरल्या केल्यावर नट ढिला होईल, एखादा बेल्ट तुम्ही जर समजा जास्त लक्ष नाही देत ते तुटल, तर एवढा मेंटेनन्स दुसऱ्या मशीनच्या बाबतीत खूप जास्त होतो. तर ते आपल्याकडे चिलर आहे समजा, एवढं काही खूप जास्त मेंटेनन्स नाहीये.
अगदी अगदी याच्यात झिरो मेंटेनन्स आहे.
तर तुमच्यासाठी ही मशीन माझ्या दृष्टिकोनातून. बरं पाटील साहेब, किमतीमध्ये 15 ऑगस्टचं तुम्ही जे सांगितलं त्याच्या बाबतीत काय नेमकं धोरण ठरलं होतं?
मूळ म्हणजे असं होतं की जे चॅम्पियन प्रो machine आहे हे प्रत्येक शेतकऱ्याला घेणं शक्य नाही. त्याच्या हिशोबानं आपण याच्यामध्ये रिडेव्हलपमेंट करून समजा याला पेट्रोल इंजिन आपण बसवलेलं आहे. पेट्रोल इंजिन 6.5 HPचं आपण याच्यासोबत देतोय. त्या इंजिनसोबत हे कॉम्बो केलेलं आहे आणि याचं स्टँड वगैरे सगळे आपण रेडी फिटिंग करूनच हे machine पाठवतो. आणि हे कंप्लीट machine आपण नेहमी 18,000 रुपयाला देत असतो, परंतु आता या तुम्ही जे जसं बोलले 15 ऑगस्ट त्याच्यानिमित्त काहीतरी एक ऑफर द्या आमच्या शेतकऱ्यांना, तर त्या हिशोबानं आपण याला हे 16,000मध्ये आपण बसवलेले आहे.
15 ऑगस्टच्या
आणि 16,000 पण हे तुमच्या जवळच्या ट्रान्सपोर्टपर्यंत डिलिव्हरी सुद्धा फ्री आहे.
घरपोच समजा
अगदी अगदी कोणत्याही कानाकोपऱ्यात असू द्या.
महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात कुठं नाही मागवा, काही प्रॉब्लेम.
अगदी अगदी
मी खास व्हिडिओ शूट करतोय शेळी पालकासाठी. बघा, तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये एक गोष्ट सांगतो, NLM प्रकरण भरपूर मंजूर झालेली आहेत आणि ज्यांच्याकडे 525 शेळ्या आहेत त्यांच्यासाठीच आपला बिग डॅडी एकदा दाखवा, दाखवा एकदा इथे या.
हां, अगदी अगदी बिग डॅडी मॉडेल आहे.
हे हत्ती आहे, हत्ती, मोठा हत्ती, तेव्हाला छोटं पिल्लू आहे, पण ते कामासाठी खूप जास्त आहे. शेवटी हत्तीचं पिल्लू जरी असलं तरी ते झाडबुडापासून उपटू शकते तसं.
अगदी अगदी अगदी
आणि हे तर मोठं तुमच्या डोंगराला बी खेटण्याची तयारी आहे.
हे मशीनच खतरनाक आहे. याला म्हणजे डबल क्रशिंग ब्लेड दिलेलं आहे.
हो, मी बघितलं ते ह्याच्यात आतल्या बाजूची ही रचना जी आहे ती
त्याच्यानंतर हो हो, आणि तुम्ही बघू शकता जे हे जे स्ट्रक्चर आहे ना पूर्ण 6 mm जाडीचं स्ट्रक्चर आहे. जे आपल्या ट्रॉलीच्या चादरला जे मटेरियल वापरले जातं, ट्रॉलीला जी चादर असते ती जी हेवी असते 6 mm ची जाडीची प्लेट, ती प्लेट याला वापरलेली.
ट्रॅक्टरच्या ट्रॉलीच्या चादरला. बरं, याच्यात ब्लेड सुद्धा 6 ब्लेड आहेत.
6 ब्लेड आहे या कटिंगच्या, या कार्बन स्टीलच्या कटिंगच्या ब्लेड आहे. आणि हे प्लस हे पुढचं
त्याचा पूर्ण म्हणजे पूर्ण चोथा करूनच बाहेर टाकणार समजा, कांड्याला पूर्ण ब्रेक करून एकदम क्रशिंग करून टाकणार.
अगदी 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 बारीक बारीक भुसा करून एकदम लगे क्रशिंग करून टाकणार आहे. डबल ब्लेड याला.
अच्छा, ह्या स्वरूपातलं.
हो,
बरं, दुसरी गोष्ट ह्याची आता हे काही जणांसाठी गरजेचं आहे, ते तर सगळ्यालाच लागणार. याची किंमत किती राहते आपल्याकडे सर्वसाधारण?
आता याची सर्वसाधारण किंमत म्हणजे 85,000मध्ये 10 HPच्या मोटरसहित कंप्लीट machine भेटते.
ही मोटर सहित?
ही जी मोटर, हां, 10 HPची 3 फेज मोटर आहे याच्यावरती, आणि 3 फेज मोटर सहित हे कंप्लीट machine तुमच्या जवळच्या ट्रान्सपोर्टपर्यंत हे आपण 85,000 रुपयामध्ये पोहोच करत असतो.
बरं, आता याला इंजिन आहे का?
हां, आणि इंजिन पण आहे याला.
इंजिन सहित?
इंजिन जर पाहिजे असेल तर डिझेलचं 15 HPचे इंजिन याला येते आणि ते 15 HPच्या इंजिनवरती याची किंमत जास्त जाते, हे 95,000 रुपयामध्ये जाते.
इंजिन सहित मोटरवर सोपं पडते.
हो, इंजिन सहित घ्यायचं तर हां मोटरवरती सोपं आहे.
ज्यांच्याकडे 100 पेक्षा जास्त शेळ्या आहेत, ज्या लोकांकडं NLM मंजूर झालेले 500 किंवा एक जवळपास 50-100 गायांचा गोठा आहे, अशांसाठीचा तो खडाटोप आहे.
हां,
बाकी आपल्या शेळी पालकांसाठी हे सगळ्यात मस्त, स्वस्त आणि ऑफर पण तुम्हाला लावली 2000 रुपये. जिथं जाईन तिथं थोडासा तुमचा फायदा करून देण्याचा प्रयत्न असतोय, 1000-2000 का होईना पण.
अगदी अगदी
कारण काय आहे, आपलं काम आहे लोकांना लोकांच्या उपयोगी असणाऱ्या गोष्टी दाखवणं आणि त्या होईन तेवढं स्वस्तात उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न.
अगदी अगदी.
डेमो तुमच्या समोर आहे. बाकी
आणि मला काय म्हणायचं, रेट कमी आहे म्हणून मशीनमध्ये कुठलीही कॉम्प्रोमाइज आपण केलेली नाही. रेटकडे बघून मशीन कधी खरेदी करू नका. मशीन एकदा येऊन बघा, लाईव्ह डेमो घ्या आणि मगच मशीन परचेस करा. असं नाही की रेट कमी केले म्हणून क्वालिटी आपण काहीतरी वेगळी देतोय, तसं नाही. क्वालिटी आपण क्वालिटीच ठेवलेली आहे. याची गॅरंटी सुद्धा आपण देतोय, 1 वर्षाची गॅरंटी देतोय मशीनच्या ब्लेडची 100% गॅरंटी देतोय.
पहिली गोष्ट सांगू का, ह्याची ब्लेडची गॅरंटी ना,
तुमचे ब्लेड तुटलं फुटलं काही झालं, पीस टू पीस तुम्हाला 1 रुपया न घेता तुमच्याकडून रिप्लेसमध्ये तुम्हाला करून दिले जाते.
त्याचं कारण होतं आपल्या लोकांना विश्वास ह्या गोष्टीचा आहे.
हां हां,
मी स्वतः सगळ्या गोष्टी पारखल्याशिवाय अनुभव घेतल्याशिवाय सांगत नाही, त्याच्यामुळे लोक ते तर माहिती आहे की बाबा याला काही प्रॉब्लेम येणार नाही.
नाही ते तर 100% खरं आहे. <laughs> हां.
कारण कोणाला जर आतापर्यंतच्या एवढ्या मशिनरी आपल्याकडच्या शेकडो मशिनरी गेल्यात, मला वाटतं काय काय सगळ्या काउंटिंग जर बघितलं तर खूप जास्त आकडा पण झालाय. तुमच्यापैकी कोण ज्याने ज्याने नेल्यात कोणाला काय प्रॉब्लेम आहे का सांगा आता. आणि आलेल्या प्रॉब्लेमला जरी काही थोडासा मेकॅनिकल तुम्हाला वाटलं असेल तर बुवा 24 तास हजर आहे, त्यांचा संपर्क वगैरे सगळ्या गोष्टी इथं आहेत, तुम्हाला तिथं त्याचं सोल्युशन लगेच भेटून जाईल. बाकी ऑर्डर करायची असेल तर संपर्क दिलाय, आपला मध्यस्थीचा काहीच संबंध नाही, नाम ही काफी आहे, नाव सांगा डिस्काउंट घ्या. <laughs> धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि एकदा पाहिजे असेल तर त्यांना कॉल करा. चालेल.